केंद्र सरकारने लागू केलेल्या चार नवीन श्रम संहिताविरोधात देशभरात असंतोष व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर AMRAVATIतही संयुक्त कामगार कर्मचारी संघटना कृती समितीच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत केंद्र सरकारचा निषेध केला. यावेळी श्रम संहितेचा पुनर्विचार करावा, कंत्राटदारी बंद करावी, समान कामाला समान वेतन द्यावे, तसेच सर्व कामगारांना किमान वेतन आणि पेन्शन लागू करा, अशा विविध मागण्या घेऊन मोर्चा काढण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
अरे होश में आके बात करो, अरे होश में आके बात करो, और बात तो तुमको करनी होगी. न्याय तो हमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
न्याय तो हमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
नहीं दोगे तो लड़के लेंगे,
लड़के लेंगे, लड़के लेंगे.
मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आशा, अंगणवाडी भगिनी आणि अन्य
महाराष्ट्रात आणि देशात मोदी सरकारचे जे कामगार विरोधी, जनविरोधी जे धोरण आहेत त्याच्या विरोधामध्ये आज सार्वत्रिक देशव्यापी संप आहे.
केंद्रामध्ये कार्यरत असलेले संपावर असलेले कर्मचारी, आजचा जो संप आहे, देशव्यापी संप, हा कशासाठी होत आहे हे वेगळ्याने सांगणे नको, कारण श्रम कानून जे आहे त्या चार संहितामध्ये आणलेलं आहे आणि या चार संहितांचा अंमल ते 1 एप्रिलपासून करू इच्छितात.
हा संप संघटित आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांनी पुकारलेला आहे. आपल्याला माहीत असेल की मोदी सरकार जेव्हापासून सत्तेत आलेलं आहे, 2014 नंतर 16मध्ये त्यांनी प्रयत्न केला, 16 नंतर 17मध्ये प्रयत्न केला आणि आता 21 नोव्हेंबर 2025ला त्यांनी देशभर 4 कामगार कोड हे 29 कामगार कायदे रद्द करून आणलेले आहेत.
आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आतापर्यंत आपण जे काही मिळवलं आहे, जे काही आतापर्यंत आपल्याला जे बेनिफिट्स मिळाले आहे ते सगळे संघर्षाद्वारेच मिळाले आहे. आणि या कर्मचारी, कामगार कष्टकऱ्यांनी पुरा संघर्ष करू नये यासाठी एक लेबर कोड आणलेले आहे.
हे कोड कामगारांच्या हिताचे नाही आहेत, हे कोड मालक वर्गाच्या हिताचे आहेत.
आणि हे जे लेबर कोड्स आहे हे या कामगारांसाठी श्रम कानून म्हटलं जातं, याला कामगार कायदा म्हटलं जातं, पण या कामगाराची जास्तीत जास्त काळजी घ्यायला हवी, तर ती जास्तीत जास्त काळजी इथे इंडस्ट्रियलिस्ट जे आहे आहे.
यामुळे इथून पुढे कायम कामगार राहणार नाही आहेत आणि कामगारांसाठी ज्या सुखसुविधा आहेत त्या सुखसुविधा ऑटोमॅटिक रद्द होतील. म्हणून या कामगार कोडचं या आजच्या संपातून आम्ही विरोध करत आहोत. आणि मोदी सरकार, आमची मागणी ही आहे की 4 कामगार कायदे हे वापस घेतले पाहिजेत मोदी सरकारने, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आणि म्हणून याला श्रम कायदे किंवा श्रमसंहिता कसं म्हणायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
यासोबतच या देशाचा जो शेतकरी आहे त्याला जे आधारभूत जे भाव ठरवलेले आहेत C2 फॉर्म्युल्याप्रमाणे त्याच्या पिकाला भाव मिळाला पाहिजे.
आपल्या आज सगळ्या क्षेत्रातले लोक या ठिकाणी संपात सहभागी आहेत. जनरल इन्शुरन्स एम्प्लॉईज युनियन आणि जनरल इन्शुरन्स एम्प्लॉईज ऑल इंडिया असोसिएशनने या संपाला पाठिंबा जाहीर केला आहे.
आणि तिसरी महत्त्वाची मागणी आहे, या देशातील जे असंघटित कामगार आहे, योजना कामगार आहे, त्या कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे.
आज आम्ही लोक संपावर जरी नसलो तरी आमच्या सगळ्या कार्यालयांमध्ये आज लोक काळे पिंजरे लावले आणि आताच आम्ही आपल्या प्रत्येक ऑफिस समोर आज इथे डेमॉन्स्ट्रेशन झालेलं आहे.
हे आजच्या संपाच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि जर सरकारने या संपातून धडा घेतला नाही तर पुढे मोठं जन आंदोलन कामगार संघटना, शेतकरी संघटना आणि जनता मिळून मोठं आंदोलन, तीव्र आंदोलन या सरकारच्या विरोधात आम्ही करू.
सगळ्या सेंटरला विरोध प्रदर्शन केले आहे. आमच्या काही केसेस PSC समोर असल्यामुळे आम्ही संपात सहभागी होऊ शकलो नव्हतो, पण संपाला पूर्णपणे.
पूर्ण भांडवलदारांना मदत करणारं सरकार आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे की हे कॉर्पोरेट टॅक्स जो होता, दरवर्षी कॉर्पोरेट टॅक्स कमी करतात. ते कॉर्पोरेट टॅक्स कमी केल्यामुळे जवळजवळ 1.5 लाख कोटी रुपये सरकारचं दरवर्षी नुकसान होते आहे. 1.5 लाख कोटी रुपये.
हे सगळे सिनियर सिटीजन्स आहेत, यांना मिळणारं रेल्वे कन्सेशन यांनी काढून टाकलं, अजून ते रिस्टोर केलं नाही. त्याला फक्त 1,500 कोटी रुपये खर्च येतो, पण ते द्यायला तयार नाही. ते फक्त हे देशातले भांडवल आहे, यांना मदत करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून आजचं जे संघटन, आजचा जो संप आहे अत्यंत महत्वाचा संप आहे. आज आपण 100% संप यशस्वी केला. येणाऱ्या काळामध्ये देखील हे जे संप येतील त्या संपात देखील सहभागी व्हाल हा विश्वास व्यक्त करतो आणि मी आपलं भाषण संपवतो. धन्यवाद कॉम्रेड.
धन्यवाद. आशा आयटकचे मंगला पांडे.